ऐ, मी का म्हणते या, ऐका येत नाही का तुम्हाला?
काय?
काहीतरी करा घ्यावं बायकोसाठी. बायकोच्या हवास म्हणून तुम्ही कधी काय घेतलं का बायकोला?
काय ग, माझ्या आता नेकलेस घेतलाय.
नेकलेस तिकडं कुठं म्हणजे कायम घालून फिरायला लागली.
मग?
मग म्हणजे तुमच्या हाऊससाठी कशी तुम्ही बुलेट घेतली?
मग माझ्या हौस होती.
मग माझ्या हाऊससाठी मला कुठे घ्यायची आहे?
पैसे नाही दिले.
इलेक्ट्रिक घ्या की, कमी पैसे देते. हा अय, घ्या घ्या अहो, कमी पैसे देते. अहो, प्रमोशन दिवाळीची केली तर फिटेल घ्या कुठे.
पैसे नाहीत बरं आता.
दिवाळीची केक प्रमोशन किती केली, कुठे घालवले एवढे पैसे बा? हा अय, घ्या घ्या.
पैसे नाहीत आता पण मा.
तुम्ही असंच करता. मला काय घ्यायचं म्हणलं का तुमच्याकडे पैसे नसतात, आहे का नाही? घ्या घ्या अहो.
अगं पैसे नाहीत ग.
अहो, प्रमोशन केलं तर भेटतंय घ्यावं. माझ्या हाऊस म्हणून काय नाही गाव. इथल्या इथं गावात जाईल मी, तुमचा पोरं सोडायचा ताप वाचल. माझे आई बा कोण आले तर मी पळत पळत जायला आणायला, तुम्हाला आणायला जावं असं म्हणायची नाही.
हम्म. का करायचं बायाने गाड्या चालवून?
होय, बाया आता कशात मागं राहिले? ते काम करायला बाया नाही ते मागं. आणि बायाने गाड्या कशाला चालवायच्या, आहे का नाही?
हाय आपली स्प्लेंडर चालवायची.
नाही, असं कसं म्हणत नाही तुम्ही? राहू दे, बायाने कशाला काम करायला, माझी मी करतो.
हाय स्प्लेंडर चालवायचं आपली.
पेंडर चालवते ती.
मग
त्याला ड्रेस घालायला लागतंय बा पिंडरला.
ड्रेस घालतेस.
हा, ड्रेस घालतीये. मग कुठे चालवाय साडीवर हाय अशी चालवलं तर चालती बायकाने, कम्फर्टेबल होतं.
जा रात्री लय उड्या हाणली बापाच्या जीवावर.
काय काय उड्या हाणत होती? मला माहित होतं ते काय तुमचं बळबळ चाललं होतं, म्हणून मी गप होती.
हम्म. हम्म.
हो, काय हो, चेष्टा करत अन्नाची आणणार मी मग तुमच्याकडे तसं करत.
हॅलो.
हॅलो, कुठं लागले हो फोन हे?
कुठं लावायचं आहे?
ते मसाला करतात बघा.
हा, बोला.
हा, ते तुम्ही कॉमेडी करतात ना?
हा हा.
हा, ते तुमच्या मालकीनला बोलायचं होतं जसं.
काम चालू आहे, व्हिडिओ चालू आहे जरा.
हो हो. आणि ते कसं बनवायचं हो भाऊ?
काय?
व्हिडिओ?
व्हिडिओ कसं, व्हिडिओ सारखं बनवायचं आणि व्हिडिओ कसं बनवायचं?
नाही, आम्ही पण बनवू लागलो पण जमत नाही बघा.
हां हां, यूट्यूबला बघायला माहिती भेटते.
हो, तुमची बघते मी, पण कसं माहिती आम्ही करणार पण ते जमत नाही म्हणजे काहीतरी हे होऊ राहिले.
यूट्यूबला बघा माहिती यूट्यूबला.
मला कुट्टी घ्यायची, कुट्टी सर. अगं कुट्टी घ्यायची मला.
नाही नाही, हा, हा. काल दोन भाकरीचं पीठ दिलं नाही मला आणि तिकडे पीठ जा.
तुला देते एक. अगं पीठ वेगळी गोष्ट आहे, कुटीला तेल लागत नाही, बिन तेलाची घ्यायची.
नको मला कुठीच नको तुझी, मी गाडी चालवत नाही. मला नकोच मग, नको नको.
बसवून नेते तुला बाजारला जाऊ आपण दोघी पुन्हा.
कुठे घेऊ कुठे?
नको, ती तुझ्या परमिशन घ्यायची, तुझ्याकडे पैसे, माझ्याकडे नाही रुपड्या. परत म्हणाय कशाला हा जा बरं मी की माझ्या गाडीवर. नको बाई, मी इथूनच बरी आहे.
फक्त माझ्या नवऱ्याला नादी लावायला मदत करेल.
हा तू लाव घे नादीला, तूप गोळा साखर गोळा, मला काय तसलं येत नाही.
अगं म्हणायचं कुठे घेतली तर भाऊजी फायद्यात हाय, चांगलं हाय, जाऊन येऊन.
कशात फायदा आहे त्यात?
मी आता करताना नाही चालत गेलती काल रेडकाला, मग मी गाडी जाऊ शकली.
हो पेंडल गाडी आहे, बुलेट आहे, चार चाकी आहेत, कशाला गाड्या गाड्या घेतेस?
मला येत नाही ना, मला येत नाही ना ते गाड्या.
मग शिक ना.
काय शिकायचं त्याला, ड्रेस घालावा लागतो, पॅन्ट शर्ट.
आता ड्रेस घाल म्हातारपणी.
म्हणूनच म्हणती या आता हे करायचं ग, कुठे घ्यायची इलेक्ट्रिक कुठे अजून, त्याला त्याल नको काय नको.
घ्या जा. ए ज्या माणसाकडे पैसे असते तर त्या माणसाला वाटतं मला ही घ्यावा ती घ्यावा, आपल्यापाशी नाही रोपड्या, त्यामुळे आपण कुणाला काय बोलत नाही.
अगं तुला देते एखादी चक्कर तुला.
नको नको मला चक्कर नको, घ्या की मग, मी तुम्हाला नको म्हणून घ्या की तुमचे पैसे घ्यायचा.
अगं तू ऐकत जा, अशी आता पाजारी जळायची अजून जळू दे आपल्यावर. जावा जावा आपण कशा फिरायला लागली म्हणली पाहिजे ती.
नकोय, फिरायचंय काय जरा?
असं करायचं हो, तळ्यातनं गावाला येडा मारायचं, गावाकडून डांबरी न्यायचं, इकडून येडा घालून यायचं आपण.
नाही नाही, ती कशी म्हणते ती जहागिरी जाईल पण फुगिरी जायची नाही म्हणजे तुझं काम आहे. हा माणसं नावं ठेवणार ह्यांच्या घरी 3-4 गाड्या असून बाया अजून गाड्या घेतली, काहीतरी पुरींच्या नावावर पैसे टाक, लय असलं तुला तर नाही दे.
दे की मग दे.
आता गाड्या घ्यायला चालली, पैसे आहे का म्हणते.
अगं प्रमोशनचं मी किती पैसा कमाल दिवाळीत, कुठं गेला नवऱ्याला विचारते मी ती. आय कुठं गेलं प्रमोशनचं दिवाळीचे पैसे?
काय माझं मी चटणी ऑर्डर टाकायला लागलोय.
बघा चटणी म्या केली, तुम्ही अर्ध टाकता. घ्या घ्या हो कुठे बायकोला हवं एवढे हौसानं. मी तुम्हाला नकलेस का?
अवघडच आहे.
मी मागितला होता का तुम्हाला? तुम्ही मनानं दिला, मी मनानं मागते ती तर एखादी तर गोष्ट द्यावा यावं. आ लोक बायकाच नाही घेतलेलं माहिती होत नाही, ती सरप्राईज म्हणून घेऊन येते ती, आणि आमचा नवरा मागते तरी देत नाही.
बर बरं घ्या येईल जा.
घ्याईल खरं.
होय होय.
किती भारी झालं मित्रांनो. मी कुटी घेतल्यानंतर मला जवळपास जे कोण कोण आहे माझ्या मला बोलवा, त्याला लागत नाही त्याला पेट्रोल नाही, रासार चार्जिंग करणार. आणि तुमच्याकडे बघा दिवसा मी येते फिरायला. आता नवरा मला कुटी घेणार आहे तर घेतो म्हणल्या तर वा, त्यामुळं काय टेन्शन नाही. चमकाय लागलंय उन्हात बाहेर व ह्या घरात बसते, नवऱ्याला डिस्टर्ब करू नको म्हणल्या ताई मला ती, का तर ती ऑर्डर टाकते ताई व. अनुषा आता इथं बसते. आता मी कुटी घेतली का मला जवळपासचं कोण असलं तर बोलवा, मी कुटीवर येईल. एकाला दोघं म्हणून तुम्ही काय म्हणा, जा मला जरा गोडी बोली लावली का जाऊ येते माझ्या सगळं बॉडीगार्ड बरं. काय
गाडी नाही, तुझ्या नवऱ्याला पैसा आहे ग, आमचं गबाळ दाबलेला पैसा आहे म्हणून तुझा नवरा हो म्हणतोय लगेच.
हे परमोशन केलं मी किती हजाराचं केलं.
हा कशाला परमिशन आहे?
हं कपड्याच्या दुकानाच्या आता किती केले बाया दिवाळीत?
का घेतो
काय एवढं काय दिवाळीत गेलं काय पैसे नाही.
गेले असतील.
आता अजून एक परमोशन करायची ढिलं पडत मित्रांनो.
नाही बाई, नाही नाही, घ्या ज्या माणसाकडे पैसे आहेत ती माणसं उड्याच मारते ती.
तुम्हाला जर वाटत असेल बाया आता घेतोय माझा नवरा तर तू अशी कुचक पाय बोलती अग.
पैसे घेतले तर मोठा झालाय तुझा नवरा अगं. आ?
अगं असं बोलून नाही ताई, जरा तरी माणसाची जाणीव असावी.
बोलू नाही म्हणजे? नाही नाही, तुला काय, तुला दोन भाकरीचं पीठ मागितलं तर दिलं नाही.
ए जा सगळं घेऊ तर जा.
हा, नाही आता काय करू पिठाला? मी आणलं दळून, मी दळून आणलं.
हे? हं. मग आणलं तर बस की खाऊन या इथं बस आपली.
हा. नाही नको मला, तुझ्यापाशी येऊच नको.
आता घरात आलीस इथं आलीस तर आलीस तर
मग तुम्ही नक्की मागायला चालतीच की.
मग येऊ दे की, मग बस म्हणते की तुला इथं या.
नको मला तिथं का करायचं तुझ्यापाशी?
मग कुणापाशी बसती?
बर, तू गाडी घेतली या, त्यापेक्षा लाख रुपये मला जरा उसनं दे ग, मला एक काम आहे, लय मोठं काम आहे, मी तुला सांगते परत.
हं. सोडच करायचं असं नाही. लाखाची गोष्ट म्हणल्या सोनच आहे लाखाला तोळा आता.
असं दे.
आता लाखाची
देते का तेवढा सांग, देते का? सगळा जवळ यायला लागलं.
मी नवऱ्याला गोली लावलंय आता.
मग नवऱ्याला मी तुझ्या नवऱ्याला विचारते वाटलं तर.
किंवा पायात पजार डाव्या काढून ठेवलं दिसतंय.
अगं तुझ्या पायाला उताय लागलं म्हणून काढून ठेवलंच.
हा
हा हा तुटलं मग घ्या ना नवीन.
साखळ्या तुटल्या त्याच्या.
आता गाडीला कोण घेईल का?
कसलं
पंजाब घेईल.
पसंतीनं आणलेलं हे ना होतं चांगलं आणलं यात. मला आणलं नवऱ्यानं तसलं.
मग माझं माझं आ त्याला टिकवायला लागतं नीट नीट का.
होय हे असली डिझाईन माझ्या आता होता आम्ही असली जाणत होत्या मला. माझ्या पसंतीनं आणलं नाही, आणलं नवऱ्यानं मनानं मला तसलं साखळीचं आणि तुटलं माझं पजार वरी सुच तर.
मला डिझाईन असलीच आवडते. मी पहिल्यापासून असलंच घालते मित्रांनो, लग्न झालंय तसं ते सोनार म्हणलं मग डायरेक्ट. अहो डिझाईन बदला घे, मला अशी छान दिसते.
बरं असं दिसू दे. आपण आता तुला मी हॉटेलात नेत जाईल कुटीवर.
नको हे तुझं हॉटेल नको.
तुला पाणीपुरी चारेल.
अगं हॉटेलात जाऊन तर जाड व्हायला लागलो का, आता जरा कमी व्हायला लागली या. ब्लाऊज जरा ढिलं झाले नको.
पाणीपुरी खाल्ल्यावर जाड होत नाही. तुला पाणीपुरी देती, वल्ली भेळ कसली गोड लागते वल्ली भेळ खाल्ली का?
बर मित्र चारते चल मटाण. आज आज काय गुरुवार आहे, आज काय नको, तुला परत चारते. तू लाख रुपये दे मला. उसने दे ग, देते का?
माझ्यापाशी काय तू तुझ्या तू माझा ऐक, तू तुझ्या नवऱ्याला सांग भावाला लाख रुपये उसनं मागा, मग भाऊ तिकडं मागल, इथं माझं कॅन्सल होईल.
उसनं देते का?
मी तुझ्या आज लाखचा विषय काढाय गेल्यावर.
म्हणूनच म्हणते या, म्हणूनच म्हणते ते घेतल्यावर मला काय तुम्ही पैसे देणार नाही, त्यामुळे आधी मला द्या आधी.
अगं माझी गाडी घेऊ ती
परत गाडी घे का? आता गाड्या दारात अगं हाय त्या का गाड्याला गाड्याला करतेस?
कसले बाय तायडे
माझं काम व्हायचंय का? एक काम करायचंय का मला? काहीतरी असेल माझं पर्सनल, तुला सगळं सांगून चालतं का?
काय घेते आता?
काय काय घेणार तुला द्यायचंय का?
आता गंठन हाय, निकलीस हाय, कानातला हाय, आता काय लक्ष्मी हार घेतीस काय?
असू दे. काय तू देते का? उसनं दे, ये जा नको.
हं.
काय 2 रुपये 3 रुपये तसलं लय होतंय ग.
हं.
या जाणं म्हणल्या गावातले लय देतेली मला, पण कसंही सांगू का, उसनं म्हणल्या द्या, तू देशील म्हणून म्हणलं ग.
हं. होय ग, मी उसरल.
चटणीचा पैसा लय कमवते.
अगं माझ्या हातात रुपड्या नाही तर दुसऱ्याला मला पाणी लावायला जायला लागतंय. माझ्यापाशी येऊ दे फकडी पशी, तुला लाख काय 2 लाख असंच धर म्हणून देईल मी.
होय असं धराय नाही नाही अगं असं धरायला ह्या घरात पैसे मागत बसले असते का?
अगं पण याय पाहिजे तर का? ए सांग गेलं पैसे मागत नाही तुला रुपया सुद्धा आता.
हा? बघा बघा
आहा.
रुपयाचं तुला आता मागत आहे.
मी देणार नाही.
नको देऊ हा.
देणार नाही.
नको.
हं.
मग मी तुला रुपये मागत नाही. नवऱ्यानं मागितलं मागितलं, मी तुला रुपये पैशाचा तरी विषय काढला तर बोल.
नाही नाही, नवऱ्यानं मागितलं तो म्हणायचा मी आज सोडून दिलं घरात पैसे.
हा, मी मला काय गरज नाही पैशाची. माझं फक्त मला कुठे मिळू द्या, लय पैसे कमवते मी.
नाही नाही, अगं कुठे मिळवण्यापेक्षा आधी मला लाख रुपये दे परत.
अगं तू माझा आय.
अगं तुझ्या कुठे पाडव्याला घेऊ, पाडव्याच्या उद्घाटनाला तुझी गाडी घेऊ, गाडीचं पूजन करते, 200-300 रुपयाचा हार आणते, 500 रुपयाचा काय म्हणते ते की पेढ्याचा बॉक्स आणते, 2000 साडी आणते तुला.
अगं सक्रातीच्या,
हा
अगं सक्रातीच्या मुहूर्त आलं तर काय चुकल काय? हा
सक्रात मला पाहिजे ते ग.
अगं कुठी बसून दोघी जाऊ की व्यवसायला आपण.
वावसायला कुठे घेऊन माणसं म्हणते शायनिंग मारायला लागली.
मग हिथनं काय गाव जवळ आहे काय? 2-3 किलोमीटर गाव आहे.
ए मी चार चाकी जायचे.
हा चालवायचं कोण?
मी शिकणार आहे.
हा हिथनं घ्या पाय असं थोडं जरा खाल्लं काय तर लाकूड बांधावं लागल.
मला काय उठव. अगं एवढी एवढी माणसं चालवते गाडी शिकवायला लागली मला.
नाही नाही, एवढी बाय चालते माझ्या तर मला त्यांनी लाकूड बांधणार असतात पायात. आता शिटाव किती बसायचं, पाय कसं जायचा घेरपशी ह्याच्यापाशी काय ते ब्रेक पशी रेस पशी कसा पाय जायचा.
जात जरा ते शिटाड मोहर घ्यायचं.
हा शिटाळ मोडं घ्यायचं.
हा मग काय.
बरं असू दे, माझी कुटी होती पुन्हा मागतो पैसे आणि नाही कसा नवरा देत पुन्हा बघते मी.
नाही नाही, मी रात्री पैसे मागणार आहे. मग आता नाही, आता जाऊन पैसे माग. तू देत असली तर मी नको कुठे नको जात आहे.
नाही माझ्या कुटी होती की ताय ग. अगं ताय तू किती चांगली आहे ग.
काल मला तुला भाकरी दिला का मला?
ताय ताय माझा नवरा म्हणला होता तो आणणार नाही पुन्हा, पण पुन्हा मी काय खायचं होतं?
हा ग. नाही आता तू दळण संपले, आता तू काहीच खायच नाही, आता उपाशी बसायचे.
तुझ्यातलं पीठ नाही ती.
आता आता कसे दिले का मी पीठ? आ ता म्हणले ताक ओळखणारी बाजरी नाही आता.
अगं पर ताय,
आता तू या दारात माझ्या दार लावून बसणार आत बाजरी नाही.
अगं पर अगं पर तुला पीठ दिलं नाही म्या तुला पीठ दिलं नाही, पण तू उपाशी राहिली का?
लाडात गुण लावू नको इथं मला.
तू चपात्या होत्याच ना निव्वळ.
खाल्ल्याच की चपात्या मी.
तुझ्याकडे काय नसतं तर दिलं नसतं तर मग ते साहजिक होतं, पण तुझ्याकडे होतं ना काहीतरी.
नाही नाही, अगं जावचं प्रेम कशातही कळलं ग मला. असू दे.
हा असं ताय माझं प्रेम लय हाय तुझ्यावर. ताय तू हाय म्हणून मी हाय, माझी जाव हाय, एवढी मोठी जाव हाय म्हणून मी हाय.
हा होय होय असू दे. होय मोठे आहे. हा मोठे आहे. सर बाजूला कशीच मोठे आहे, जाडीनाच मोठे आहे या.
हे काय मोठी हाय बघा मित्रांनो, बघा कोण मोठा आहे बघा. बघा माझा हात दुमता झाला या दिसेना सुद्धा. तर मित्रांनो मला कुठे यायचे, कुणा कोणाला वाटतं पूनम ताईला कुठे भेटावी सांगा. खरं काहीतरी बाय म्हणून हवस असावी व म्हणते ती बायाने कुठे चालवायची काय, वाहनं चालवायची काय. मग काय करायचं बायाने नुसतं चुलर बुलर ह्यांना काम करू कष्ट करू पैसे द्यायचं मसाला इकू इकू. अगं तुझा मसाला आज घ्यायला ते कोणतरी मग पैसा आला असेल की तुझ्याकडे काय?
नेला एक 3 किलो. मग 3 किलोचं किती 2100 रुपये आले ते.
मला उसना दे की 20 अगं 2000च्या वर आले की मग उसना दे की मला इलेक्ट्रिक कुठे तेवढीच भरत होईल.
हा एक नाही बाई, तुझं परमिशन कर, परमिशन.
दे की अगं ताय. परमेश्वरचं काय येईल तेव्हा येईलच की. दिवाळी आता येईलच की, सक्रातीच्या सीझनला आता परभूषण येते ती बघा सक्रांत साड्याची.
बरं मी तुला 21 रुपये देतो, तू 1 लाख रुपये दे मला.
हा
1 लाख रुपये दे.
दे रे पैसे आणि
बघ बर, माझ्या कपाटात हायचं का पैसे तर बघ बर.
ते कपाट आहे का? ते कपाट आहे का? फ्रीज आहे या. बिघडली का तू दिवसात? हा?
मग असू दे, माझी कुटी येऊ दे, मग आपण तुला चांगला आपण काय सोनं करू, बांगड्या करू आपण तुला सोन्याच्या असल्या डुप्लिकेट घालायला का त्या.
आणू का पैसे तुझा? 21 रुपये नको. अगं सोन्याचा करणारी वाहिलं राहिले तो नकलेस केला. ह्या आधी म्हणली का आधी माझ्या ताईला करा, ही करा, घालून फिरत होते घालून.
ताये मला माहित नव्हता नेकलेस केलेला. ए
माझ्या नवऱ्यानं केलं बघा मला सोनं म्हणली.
हाय का माझ्या गळ्यात नकलेस हाय का घंटन हाय का काय?
हा हा ठेवलंय कपड्यात घालून आणि नकलेस आहे आहे घरात असले घाल की मग.
एवढी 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 डोरली घालून हिंडते, दिसते का तुला? एक 8:30 जर गेली तर दिसत सुद्धा राहते दोडली.
आमची दिसते रे का?
मग मोठी लाट आहे ते लगेच दिसून येते ते.
हा दिसते रे का? मोठी लाट आहे ते. माझ्या सासूने केलेली आहे पहिल्यांदाच.
मग माझ्या सासून केलेले टाकलं मोडून.
मनी कधी केले ते मित्रांनो, हे मनी चेमाटल्या ते काय करायचं, मनी भेट नाही तुम्हाला.
काय तुला मी त्यातलं मनी करते सक्रातीला.
नको काय नको मला लाडी जाऊ.
बरं 4-5 महिन्यानं तुला गळा भरून मनी करते मी. मला आता थोडंफार उसनं दे, 20 हजार दे, पण 30 हजार घालून 50 हजाराची कुटी हे किती बी खत्री कुटी येते या. नादच करायचं नाही मग कुठेच आपल्या आपल्या जावा जावाचा आपण गावात कुणी नाद नाही केला पाहिजे. ताई ताई तुला असं वाटत नाही का आपण दोघी एक झालं म्हणजे गावात आपल्या कोण आपला नाद करणार नाही ते? हा कुणाचं टाकाय आपल्यावर एक शब्द सुद्धा कोण बोलणार नाही ते, बरोबर आहे का नाही? म्हणून बघा मी आता कुठे घेणार आहे.
अगं वाहिलं राहिलं आणि काय राहिलं तरी माणसं काय येत नाही ती दारात भांडणं कराय.
आणि मला अभिनंदन, मला अभिनंदन द्या, अभिनंदन.
आणि कोण आलं तर ही बादरी तुझ्या संग बांधली तर चालल, पण तुझ्या अंगावर आल्यावर ही बादरी पहिल्यांदा जाणार.
हे बादरीला मानलं, मानलं बादरीला.
हा कळलं का? एवढं ध्यानात ठेव. तुझ्या संग भांडणं केली आणि तुला भांडाय कोण आलं तर त्याच्या आधी मी मोहर असेल तुझ्या, बस का एवढंच.
हा ह्याला जाव म्हणायचं आणि मोठी जाव म्हणायचं आणि अंतकरणातली जाव म्हणायचं. ध्यानात ठेवा, आमची किती भांडणं उद्या पर जाव माझ्या पाठीशी खंबीर आहे. हा कुठे घ्यायच्या या मग पूजा करायला.